शेगावातही डॉक्टर संघटनेनं शनिवारी पुकारलेल्या संपाला पाठिंबा दिला. दिवसभर खासगी रुग्णालय, पॅथॉलॉजी लॅब आणि क्लिनिक बंद होते.
कलकत्त्यातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्या प्रकरणी देशभरातून संताप व्यक्त केला जात आहे. तर maharashtraतही याचे पडसाद उमटत आहेत. राज्यात ठिकठिकाणी निषेध मोर्चे निघत आहेत. तर डॉक्टरही शनिवारी संपावर गेलेत. buldhana जिल्ह्यातल्या शेगावातही डॉक्टर संघटनेनं संप पुकारला. शनिवारी खाजगी रुग्णालय, पॅथॉलॉजी लॅब आणि क्लिनिक दिवसभर बंद होते. तर या आंदोलनामुळे शासकीय रुग्णालयात रुग्णांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. तर शेगाव शहरात डॉक्टरांकडून मूक मोर्चा काढून या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. केंद्रीय स्तरावर डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी एक कडक कायदा तयार करण्यात यावा अशी मागणी डॉक्टरांकडून करण्यात आली. तर आपत्कालीन स्थितीत रुग्णांच्या जीवाला धोका होऊ नये यासाठी शेगाव शहरात एक रुग्णालय सुरू ठेवण्यात आलं होतं.
शहरात आम्ही आम्ही म्हणजे डॉक्टर सोळंके यांचं हॉस्पिटल आहे, तिथं सर्व सुविधा उपलब्ध आहे. त्यासाठी आम्ही त्यांचं हॉस्पिटल एक एकच हॉस्पिटल आज सुविधेसाठी त्यांचं ठेवलेलं आहे, जेणेकरून काही जे सिरियस पेशंट त्यांना काही इजा होणार नाही, त्यांना काही त्रास होणार नाही.